नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणखी एक महत्त्वाचं पाऊल उचलून नाशिक शहरात इतर भागातून खेड्यापाड्यातून दररोज शिक्षणासाठी येणाऱ्या मुली तसंच बसनं प्रवास करणाऱ्या महिला तसंच नागरिक यांच्या सुरक्षेसाठी गुंडाविरोधी पथकाला सूचना देऊन पथकात महिला पोलीस अंमलदार यांची नियुक्ती करून गुंडाविरोधी पथकाला आदेशित करून तशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व अंमलदार यांनी CBS बस स्थानक, ठक्कर बाजार बस स्थानक व मध्यवर्ती बस स्थानक या ठिकाणी गस्त करून शिक्षणासाठी खेड्यापाड्यातून दररोज बसने येणाऱ्या जाणाऱ्या मुलींना भेटून त्यांच्यासोबत त्यांच्या अडचणींबाबत चर्चा केली. तसंच मुलींना गुंडाविरोधी पथकातील महिला पोलीस अंमलदार यांचा मोबाईल नंबर देऊन त्यांना कोणतीही अडचण असेल तर तात्काळ माहिती द्यावी असं आवाहन करून त्यांना सुरक्षिततेबाबत आश्वासन दिलं. तसंच बसस्थानकात विनाकारण फिरणारे 12 टवाळखोर यांच्यावर कारवाई केली. या कारवाईमुळे बसस्थानकात विनाकारण फिरणारे पळून गेल्याचं दिसलं. अशा कारवाईमुळे बसनं दररोज शिक्षणासाठी नाशिक शहरात येणाऱ्या मुली व नोकरीनिमित्त येणाऱ्या महिलांनी खूप समाधान व्यक्त केलं आहे. तसंच नाशिकमध्ये शिक्षणासाठी येणाऱ्या मुलींच्या पालकांनी आपल्या मुली नाशिकमध्ये सुरक्षित असल्याबाबत तसंच पोलीस करीत असलेल्या कारवाईबाबत सांगून त्यांनी नाशिक पोलीस आयुक्तांचे आभार मानले. तसंच बस प्रशासन यांनी या कारवाईमुळे नाशिक पोलीस आयुक्त तसंच गुंडाविरोधी पथक यांचे आभार मानून कौतुक केलं. अशीच कामगिरी पूर्ण महाराष्ट्रात पोलिसांनी केली तर सर्व पालकांना आपल्या मुली शिक्षणासाठी बाहेर जात असल्या तरी सुरक्षित आहेत याची जाणीव होईल व मुलींना शिक्षणासाठी कोणतीही काळजी न करता बाहेर पाठवतील अशी भावना व्यक्त करून नाशिक पोलीस आयुक्तांचे आभार मानले. नाशिक पोलीस आयुक्तांनी शहरात महिला सुरक्षिततेबाबत निरनिराळे उपक्रम राबवले. त्यामध्ये आता शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या मुली आणि महिलांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून गुंडाविरोधी पथकाला सूचना देऊन पथकात महिला पोलीस अंमलदार यांची नियुक्ती केली. त्यामुळे नाशिककरांनी पोलीस आयुक्तांचे आभार मानून त्यांच्या कारवाईचं कौतुक केलं.
गुंडाविरोधी पथकाच्या कामकाजामध्ये माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी महिला सुरक्षेविषयी बाबत आम्हाला गस्त करण्याबाबत व कशा प्रकारे कारवाई करावी याबाबत आम्हाला सूचना दिल्या आहे. त्यानुसार आमच्या गुंडा पथकामध्ये एक महिला पोलीस अंमलदाराची नेमणूक करून नाशिक शहरातील जे शिक्षणासाठी बाहेरून मुली येतात किंवा प्रवास करणाऱ्या महिला यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुली जे बसमध्ये ये जा करतात त्या ठिकाणी आम्हाला गस्त करून टवाळखोरावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार आज रोजी CBS येथील बसस्थानक, ठक्कर बाजार येथील मध्यवर्ती बसस्थानक आणि मुंबई नाका येथील बसस्थानक या ठिकाणी आम्ही गस्त करून 12 टवाळखोरावर कारवाई केली आहे. तसेच महिला आमच्याकडे नेमणुकीत असली महिला पोलीस अंमलदाराचा मुलींना नंबर देऊन त्यांना काय अडचण असली तरी आमच्या संपर्क करून आम्ही त्यांच्या तक्रारीचं निरसन करू असं आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. या प्रकारे आम्ही कायमस्वरूपी मुलींच्या शिक्षणासाठी येणाऱ्या बाहेरून मुलींच्या सुरक्षेसाठी कायम गस्त करून कारवाई करीत आहोत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोबत पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, डी. के. पवार, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, सावकार, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, नितीन गौतम, निवृत्ती माळी, गणेश भागवत, गणेश नागरे तसंच महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गायकवाड यांनी केली. वसीम शेख, news today, Nashik.